नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कळवा रुग्णालयात योग्य उपचार न मिळाल्यानं नवजात बालकांचा मृत्यू. लोकमान्य नगर इथे खचली डोंगराची माती आणि मुंब्रा बायपास रोडवर वाहतूक ठप्प. जून महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा इथे एकवीस नवजात बाळांना योग्य उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या घटनेबद्दल उत्तर मागण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयासमोर मोर्चा काढला. ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखालील या मोर्चात शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. केदार दिघे यांनी रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर राजेश बारोट यांना या एकवीस नवजात बाळांच्या मृत्यूबद्दल विचारणा केली. त्यांनी विचारलं की इतक्या मोठ्या सरकारी रुग्णालयात असं गंभीर प्रकरण घडणं कसं शक्य आहे? या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रुग्णालय प्रशासनानं या प्रकरणी अद्याप कोणतंही अधिकृत विधान दिलेलं नाही. मात्र या घटनेनं ठाणे परिसरातील नागरिकांमध्ये संताप निर्माण झालाय आणि रुग्णालय प्रशासनाविरुद्ध कडक कारवाईची मागणी आता जोर धरतीये.
अ, या ठाणे जिल्ह्याचं आणि उभ्या महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचं अत्यंत दुर्दैव आहे की महाराष्ट्राची जनता ह्या अ, आरोग्य सेवेमध्ये अक्षरशः होरपळून निघते. आपण बघाल जर का लहान बालकं गेल्या महिन्यामध्ये एकवीस बालकं जर का या महिन्याभरामध्ये दगावली जातात. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास एकाच दिवसात अठराहून अधिक लोक इकडे दगावली गेली. ह्याच गोष्टीसाठी आम्ही ह्या अ, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला आलेलो की ज्यांचा उभ्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा ह्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तिकडे अशी जर का सेवा मिळत असेल तर हे खूप दुःखदायी आहे. आपण जर का बघत बघितलं असेल तर स्वतः डीननी हे कबूल केलं की ही जी बालकं यांना जी फर्स्ट हँड त्यांना जी ट्रीटमेंट त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ते ज्या ठाणे शहर सोडून इतर भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जिकडे राहतात तिकडे जे एन एच I centres आहेत ते सेंटर्स फुलफिल्ड नसल्यामुळे, ते सेंटर्स तिकडे तेवढे सक्षम नसल्यामुळे त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये इकडे येतात आणि त्याच्यामुळे हे दगावले जातात. हे लोक पण तेवढे हेल्पलेस आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाकडे असलेले आरोग्यमंत्री काय करतायत हा पहिला प्रश्न. आणि जर का प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावा आदिवासी पाड्यांमध्ये जर का हे मेडिकल सेंटर्स एवढे अ, सक्षम नसतील तर ते सक्षम करण्याची जास्ती गरज आहे.
लोकमान्य पाडा नंबर चार येथील संतोष पाटील नगर येथे चाळ क्रमांक चार जवळ डोंगराची माती खचून भूस्खलन झाल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणत्याही प्रकारची हानी झाली नसली तरी देखील येथील चार घरांना धोका निर्माण झालाय. येथील चार घरं रिकामी करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. या ठिकाणी धोकापट्टी लावण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं. रात्रीपासून ठाण्यात पावसानं जोर वाढवलाय, त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या आहेत. तर दुसरीकडे सोमवारी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास लोकमान्य नगर पाडा नंबर चार या भागात संतोष पाटील नगर इथे चाळ क्रमांक चार जवळ असलेल्या डोंगराची माती खचून भूस्खलन झालं. या घटनेची माहिती मिळताच लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचं पथक घटनास्थळी दाखल झालं. येथील डोंगराच्या मातीचा उर्वरित भागही धोकादायक स्थितीत असल्याचं यावेळेला निदर्शनास आलंय. त्यामुळे येथील दोन झाडं देखील धोकादायक झाल्याचं आढळलं. एकूणच येथील चार घरांना त्यामुळे धोका निर्माण झाल्यानं सुरक्षिततेच्या कारणास्तव येथील चारही घरं रिकामी करण्यात आली आहेत. येथील रहिवासी त्यांच्या नातेवाईकांकडे वास्तव्यास गेले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली. त्यानंतर या ठिकाणीही धोकापट्टी लावण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंब्रा बायपास रोडलगत पाणी जाण्यासाठी खोदकाम करत असताना डोंगराचा एक मोठा दगड रस्त्यावर पडल्याची घटना घडली. सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि घनकचरा विभागाचे कर्मचारी तात्काळ उपस्थित झाले. सुदैवानं या घटनेत कुणालाही दुखापत झाली नाही. मुंब्रा बायपास रोडवरील पडलेला दगड जेसीबी मशीनच्या साह्यानं रोडच्या बाजूला करण्यात आला. त्यामुळे मुंब्रा बायपास रोड वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला. स्थानिक प्रशासनानं तात्काळ कार्यवाही करून रस्ता पुन्हा वाहता वाहतुकीसाठी मोकळा केल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केले. एनडीआरएफतर्फे ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाला प्रशिक्षणाचे धडे देण्यात आले. यावेळेला ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागात दाखल झालेल्या नवीन बोटीचं प्रात्यक्षिक ठाणे तलावपाळी इथे करण्यात आलं. ही बोट कशी चालवावी यासाठी एनडीआरएफ टीमनं ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं. त्यामध्ये रबरी बोट नव्यानं दाखल झाली असून आत्तापर्यंत आम्ही महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी बचाव कार्यासाठी काम केलं असल्याचं सांगतानाच एकूण अठरा बोटी आमच्याकडे आहेत अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन प्रमुख सचिन दुबे आणि यासिन तडवी यांनी दिली.
एनडीआरएफ आणि टीडीआरएफ जी आहे ती टीम आपली सज्ज झालेली आहे.
मागे पकड.
कसं बघतात, अनेक ठिकाणी घटना घडत असतात, आपली टीम सक्रिय म्हणून कशी काम करणार आहे आणि आज जो ह्या ठिकाणी प्रॅक्टिस सुरू आहे कशाबद्दलचं चालू आहे?
अ, शासनाकडनं अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे आपल्याला. तर अतिवृष्टीमध्ये अ, लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि त्यासाठी आपल्याकडे टी डी आर एफ आणि एन डी आर एफची टीम सक्षमपणे उभी आहे ठाणे शहरासाठी. आणि जे आज सराव श- करण्यात आलेला आहे, तर याच्यामध्ये लोकांना कशा प्रकारे तात्काळ वाचवण्यात यावा त्यासाठी हा सराव होता. तर माननीय आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय प्रशांत रोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय उपायुक्त आपत्ती व्यवस्थापन विभाग वैभव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या हे अ, प्रशिक्षण अ, सुरू आहे. एन डी आर एफ आणि T D R F N D R F टीमकडून आपल्या टी डी आर एफ टीमसाठी.
सर, नवीन अ, ही बोट घेतलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
गण्या, थोडा खालती कर.
अ, काय स्पेशालिटी या बोट?
गण्या, थोडा.
ही रबर बोट आहे आणि अ, लोकांना वाचवण्यासाठी सक्षमपणे आपल्याला त्याचा उपयोग करता येईल आणि अ, याला ओबीएम मशीन सुद्धा देण्यात आलेली आहे. तर एकदम फास्टमध्ये ही बोट उपयोगात येणार आहे लोकांना तात्काळ मदत करण्यासाठी. सर.
सध्या किती अ, बोट आहेत आपल्या?
आपल्याकडे एकूण महापालिकेकडे अ, एक अठरा बोट आहेत आणि ही एक रबर बोट आपल्याला मिळालेली आहे. प्लस एन डी आर एफ टीमकडे एक बोट आहे,
सर, एनडीआरएफ ची टीम किती आहे?
फायबर बोट आहे, काही लाकडी बोट आहेत आणि विविध ठिकाणी आपण त्या बोटींचं हे करून ठेवलेलं आहे.
सर, एनडीआरएफ ची किती टीम आली आहे ठाण्यामध्ये?
एन डी आर एफची पंचवीस जणांची एक टीम आहे आणि आपले तीस जवान आहेत टी डी आर एफचे.
अनुसूचित क्षेत्रातील बोगस आदिवासींच्या जात वैधता प्रमाणपत्रांची चौकशी आणि अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड वगळण्यासाठी Organisation for Rights of Human Thane जिल्हा शाखेनं जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना निवेदन दिले. आफ्रोहचे जिल्हाध्यक्ष नरेश खापरे, महिला अध्यक्षा रेखाताई पाटील आणि इतर पदाधिकारी यावेळेला उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाचा जगदीश बहिराचा निर्णय पूर्वलक्षी प्रभावानं लागू नसताना या निकालापूर्वी अनुसूचित जमातीच्या जागा रिक्त केलेल्या आणि सेवा संरक्षित असलेल्या कर्मचाऱ्यांना तांत्रिक खंड वगळून सेवालाभ देण्याची मागणी करण्यात आली आहे. शासनाच्या एकवीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या निर्णयानुसार अवैध ठरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग केलं होतं. तथापि चौदा डिसेंबर दोन हजार बावीसच्या निर्णयात एक दिवसाचा तांत्रिक खंड दिल्यामुळे अनेक विभाग वेतनवाढ आणि सेवालाभ देण्यास टाळाटाळ करतायत. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना सेवाविषयक लाभ देण्यासाठी तांत्रिक खंड वगळावा, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्यावा, तसंच अधिसंख्य पदावरील कर्मचाऱ्यांना दहा सप्टेंबर दोन हजार एकच्या वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सर्व सेवाविषयक लाभ मंजूर करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. अनुसूचित क्षेत्रातील नामसदृशाचा फायदा घेणाऱ्या बोगस आदिवासींचा जात वैधता प्रमाणपत्रांची विशेष चौकशी समितीमार्फत चौकशी करावी अशी मागणी आफ्रोहनं केली आहे. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातीची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दहा पूर्णांक एकावन्न कोटी असून त्यापैकी अनुसूचित क्षेत्रातील लोकसंख्या एकोणचाळीस टक्के आणि विस्तारित क्षेत्रातील लोकसंख्या एकसष्ट टक्के आहे. विस्तारित क्षेत्रातील लोकसंख्येला बोगस ठरवून आमदार खासदार मतदार क्षेत्रांची रचना केली जाते. त्यामुळे बोगस ठरवलेल्यांना लाभ न मिळता अनुसूचित क्षेत्रातील एकोणचाळीस टक्के लोकसंख्येवरच आमदार खासदार मतदार क्षेत्र घोषित करावं अशी मागणी आफ्रोहनं केली आहे. या निवेदनाद्वारे अनुसूचित जमातीचे आमदार आणि खासदारांच्या मतदारसंघाच्या रोटेशन पद्धतीनं बदल करावेत अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे.
सर, तुमचं नाव सांगा, काय नेमके मुद्दे आहेत, कोणकोणत्या मागण्यासाठी या ठिकाणी लाक्षणिक अ, आंदोलन करतात?
हा, मी घनश्याम मिढव, आफ्रो ठाणे शाखेचा कार्याध्यक्ष. आमच्या मागण्या हेच आहेत की शासनाने जे चौदा बारा दोन हजार एकोणीसला शासन परिपत्रक काढलं होतं, म्हणजे शासनाने जी आर काढलेलं होतं, त्या जी आरच्या अनुषंगाने सगळ्यांना जे अनुसूचित जमातीचे कर्मचारी आहे, म्हणजे त्याच्यामध्ये महादेव कोळी, धनगर, मन्नेवारलू, तेहतीस जमातीचे कर्मचारी, त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना जात वैधता न झाल्यामुळे त्यांचं अधिसंख्य पदावर त्यांना वर्ग केला.
चौदा बारा दोन हजार बावीसच्या अनुषंगाने त्यांना अधिसंख्य पदावर टाकल्यानंतर शासनाने त्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलं होतं की त्यांना सेवेचे जे काही फायदे असेल, सेवानिवृत्ती, सेवानिवृत्त वेतन विषय, ते सर्व फायदे त्यांना द्यावे. फक्त त्यांना एवढं म्हटलं होतं की अनुकंपावरती आणि त्यांना प्रमोशन देऊ नये, ह्या दोन शब्दांना वगळून इतर सर्व फायदे द्यावे, हे शासनाच्या शासन जी आर मध्ये नमूद असताना सुद्धा आजपर्यंत काही कर्मचाऱ्यांना, काही वे त्याच्या विभागातील कर्मचाऱ्यांना त्यांना वेतनवाढ देत नाहीये.
बोल. बाइट कर रहा हूँ, फोन करता हूँ. बाइट कर रहा हूँ, फोन करता हूँ.
त्यामुळे आमची पहिली प्रमुख वेतनवाढ सर्व कर्मचाऱ्यांना मिळावी हा आमचा पहिला मुद्दा आहे. आणि त्या अनुषंगाने त्या शासनाला आम्ही हेच कळवू इच्छितो की जो तांत्रिक मुद्दा आहे वेतनवाढच्या संदर्भात, त्यांनी तो वेतनवाढ वगळावं, शब्द तांत्रिक वगळावं, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्यानंतर दुसरी जी मागणी आमची अशी आहे की त्या चौ चौदा बारा दोन हजार बावीसच्या अनुषंगाने त्यांना चार पॉईंट दोन नुसार जे कार्यरत कर्मचारी होते त्यांना ते बाहेर केले आणि त्यांना आतमध्ये सेवेत घेण्यासाठी अजूनही काही शासनाच्या विभागामध्ये अजूनही चार पॉईंट दोन नुसार कर्मचाऱ्यांना सेवेत घेतलेले नाही आहे. त्यामुळे तो सुद्धा महत्त्वाचा आहे की त्या कर्मचाऱ्यांना आम्ही त्या निवेदनामध्ये आमची लिस्ट दिलेली आहे, तर त्या कर्मचाऱ्यांना शासनात सेवेत घ्यावं, ही दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी आमची आहे की सर्व जे काही एस आय टी मार्फत आमचे जे विभागीय प्रमाणपत्र आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, ते प्रमाणपत्राबद्दल त्यांनी कठोर याच्यावरती निर्णय घ्यावा आणि ते सर्व जातीचे प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र मिळण्याबाबत त्याच्यातल्या ज्या काही अटी आहेत त्या शिथिल करण्यात यावे, एवढं मी बोलतोय. आणि अजून माझे.
खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहरानं मोबाईल ॲपद्वारे कर्ज घेतलेल्या व्यक्तींना आणि त्यांच्या नातेवाईकांना त्रास देणाऱ्या टेलिकॉल सेंटरचा पर्दाफाश केलाय. तसंच ग्राहकांच्या नावानं सिम कार्ड काढून फसवणूक करणाऱ्या व्ही I कंपनीच्या प्रतिनिधीलाही अटक करण्यात आली आहे. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल गुन्हा रोजी दाखल करण्यात आला होता. फिर्यादीला विविध मोबाईल नंबरवरून कॉल करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली जात होती. तसंच अश्लील भाषेत बोलून त्यांना त्रास दिला जात होता. तांत्रिक विश्लेषणाद्वारे आरोपी मंगेश सुतारे याला बोलावून त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं मोबाईल नंबर कधीही घेतले नसल्याचं सांगितलं. या प्रकरणी wireless connect mini stores Andheri पश्चिम येथील व्ही I कंपनीचा प्रतिनिधी राहुल कुमार टिळकधरी दुबे याला चौकशी केली असता त्यानं ग्राहकांच्या नावानं सिम कार्ड काढून टेलिकॉल सेंटरला दिल्याचं सांगितलं. त्यानुसार loan recovery telecall centre citizen capital इथे छापा टाकून कॉल सेंटरचे मालक शुभम कालीचरण ओझा आणि टेलिकॉलर अमित मंगला पाठक यांना अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी फिर्यादीला कोणतंही कर्ज घेतलं नसतानाही त्रास दिला. आरोपींकडून कॉम्प्युटरमधील चार S S D hard disk, एक जी एस एम गेटवे, एक टी पी लिंक कंपनीचा चोवीस पोर्ट स्विच, एक राउटर, तीन मोबाईल असा एकूण सत्याहत्तर हजार तीनशे रुपये किमतीचा माल हस्तगत केला आहे. या प्रकरणाचा तपास सहपोलीस निरीक्षक सुनील तारमळे, खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर करतायत. ठाणे शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे लोन रिकव्हरी टेलिकॉल सेंटरमधील व्यक्तींकडून त्रास दिला जात असल्यास संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी.
तुम्हाला एवढंच सांगेन की त्याची कंप्लेंट लिखित स्वरूपामध्ये आमच्याकडे आलेली आहे, त्याचं व्हेरिफिकेशन चालू आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपात असं काही झालेलं निश्चित स्वरूपामध्ये अजून तरी आम्हाला आढळलेलं नाही आहे. समोरच्या कंप्लेंटला आम्ही विचारलेलं आहे की यानं म्हणजे बेजबाबदारपणे त्यांनी बाहेर ही बातमी देण्याच्या अनुषंगाने दिलेली आहे असं माझं तर त्याच्यामध्ये प्रथमदर्शनी लक्षात येतं. तर आम्ही याच्यामध्ये तपास करत आहोत आणि अशा स्वरूपात कुठलंही नाव घेऊन कुणाचं काही कुठल्या पद्धतीची वसुली वगैरे काही झालेली नाही. तो तो व्हेरिफिकेशन चालू आहे. तुम्ही डायरेक्टली एखादा कोणी काही कंप्लेंट दिली त्याला शेवटी लिगल आणि आम्ही इन्व्हेस्टिगेशन मधून जे काय रिव्हील होईल ते लिगल राहील. असं कोणी म्हणतं की असं झालं तसं झालं त्याला अर्थ नाही.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कळवा रुग्णालयात योग्य उपचार न मिळाल्यानं नवजात बालकांचा मृत्यू. लोकमान्य नगर इथे खचली डोंगराची माती आणि मुंब्रा बायपास रोडवर वाहतूक ठप्प. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार. सतत पडत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्षाला भेट देऊन संपूर्ण यंत्रणेची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळेला त्यांनी आपत्कालीन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना चोवीस तास सतर्क राहण्याचे निर्देश दिले असून अतिवृष्टीच्या काळात शहरात आपत्कालीन घटना घडल्यास तात्काळ पालिकेची यंत्रणा मदतीसाठी पोहोचेल. या